नमस्कार सर्व होऊ इच्छिणाऱ्या भावी शिक्षक बंधू भगिनींसाठी. शिक्षक भरती 2025 15 तारखेला, 15 डिसेंबरला पवित्र पोर्टल सर्टिफाय करणे सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे बरेच प्रकारचे युट्यूबला व्हिडिओ पण येत आहेत की खऱ्या अर्थाने आता पवित्र पोर्टलला सुरुवात होणार, शिक्षक भरती होणार. विधानसभेमध्ये 15,000च्या जवळपास शासनाने आकडेवारी जाहीर केली की जागा रिक्त आहेत. पण हे सगळं असताना 2022 मध्ये आम्ही सुद्धा तुमच्यासारखं या सिच्युएशन मध्ये होतो आणि खास करून तेव्हा तो खूप वाईट अवस्था. कशी, निकाल लागल्यानंतर साधारण एक वर्ष लागल्यानंतर सर्टिफाय केलं, सर्टिफाय केल्यानंतर अजून काही दिवस लागले, त्याच्यानंतर आचारसंहिता आली, अशा अनेक अडचणींमधून जावं लागलं. पण ती वाईट सिच्युएशन, मानसिक घालमेल, मनाचा संघर्ष आणि बेरोजगारीची जी कुऱ्हाड किंवा बेरोजगारीची जी अस्वस्थता असते ती स्वतः अनुभवल्यामुळे आज थोडासा मानसिक आधार आणि या पुढील टप्प्यांविषयी थोडीशी चर्चा करावीशी वाटली, म्हणून तुम्हाला या निमित्तानं मी तुमच्या समोर युट्यूबच्या माध्यमातून आलोय. बघा, साधारण 15 डिसेंबर पासून ते 29 डिसेंबर पर्यंत सर्टिफाय करण्याची संधी पवित्र पोर्टलच्या माध्यमातून आयुक्तालयाने आपणाला दिली आहे. म्हणून किमान 20 तारखेपर्यंत ते सर्व बारकावे समजून घ्या. ते जे 2-3 पानाची जी PDF आलेली आहे ती व्यवस्थित मुद्देसूद वाचून घ्या. सर्टिफाय करण्याच्या अगोदर त्या संदर्भातले व्हिडिओ बघा, कागदपत्र कोणती लागतायत ती चर्चा करा, ज्यांचं सिलेक्शन पवित्र पोर्टल मधून झाले अशा व्यक्तींशी संवाद साधा, कोणत्या प्रकारच्या अडचणी आल्या होत्या, एकदा सर्टिफाय केल्यानंतर अनसर्टिफाय करता येतं का, आणि एकचदा आपण परिपूर्ण काम कसं करायचं त्या संदर्भात पहिले 4 ते 5 दिवस माहिती मिळवा, त्याचा अभ्यास करा. कारण पवित्र पोर्टल चालू होणे म्हणजे तुमच्यासाठी आशेचा किरण निर्माण झालाय आणि नक्की होणार. ज्यांनी उच्च गुणवत्ता प्राप्त केलेली आहे, चांगला स्कोर घेतलेला आहे, या मुलांना नक्कीच ऑर्डर मिळणार म्हणजे मिळणार. फक्त त्यासाठी आपल्याला संयम ठेवावा लागतो. संयम ही गोष्ट खूप महत्वाची आहे आणि तो संयम तुम्हाला ठेवावा लागेल. आणि तो संयम ठेवत असताना मात्र अभ्यासही कसा चालू ठेवायचा, पवित्र पोर्टलची प्रोसेस कशा प्रकारची असेल, सर्टिफाय झाल्यानंतर त्याची प्रिंट व्यवस्थित काढणे, सेव्ह करून ठेवणे, ते झाल्यानंतर हा काय तो काय असे कुठलेही विचार न करता पहिले परिपूर्ण त्याचा अभ्यास केल्यावरच सर्टिफाय करायचं. सर्टिफाय केल्यानंतर प्रत्येक जिल्हा परिषदेची माहिती वेगवेगळ्या ठिकाणाहून स्रोतांमधून आपल्याला मिळवायची. कोणत्या ठिकाणी कोणत्या जागा आहेत, आपल्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत, ओपनसाठी किती जागा आहेत. कारण या सर्टिफाय नंतरचा पुढचा टप्पा असतो आपल्याला प्रेफरन्सेसचा. आपल्या नावापुढे किती प्रेफरन्स अलॉट होतात, किती प्रेफरन्स आपल्याला दिसतील आणि आपल्याला 500 दिसणे 400 दिसणे म्हणजे आपलं सिलेक्शन झालं असं पण नाही. हा पूर्वग्रह मनातून काढून घ्या, कारण ही प्रोसेस अतिशय क्लिष्ट स्वरूपाची आहे आणि या क्लिष्ट स्वरूपात जेव्हा आपण व्यवस्थित अभ्यास करू तेव्हा ती आपल्याला सहज आणि सोपी होऊ शकते. मग काय करावं लागेल? सर्टिफाय केल्यानंतर आपण आपली एक साधी 100 पेज वही बनवायची. म्हणजे मी केली होती त्यावरून तुम्हाला माझा अनुभव सांगतो. ती 100 पेज वही करायची, जिल्हा वाईज जागा लिहायच्या. प्रथमतः जिल्हा परिषदेच्या, नगरपालिका, महानगरपालिका, त्याच्यानंतर आपण संस्था कोणत्या विदाऊट इंटरव्ह्यू मध्ये ज्यांचं सिलेक्शन होतं अशा प्रकारच्या रयत सारख्या संस्था घ्यायच्या, नंतर इंटरव्ह्यू, अशा प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणच्या जागांचं कलेक्शन करायचं, माहिती मिळवायची. ती माहिती मिळवल्यानंतर त्या संदर्भातली चर्चा मित्रांमध्ये करायची. आणि हो, अजून एक, तुम्हाला सर्वच तुमचे मित्र खरं सांगतील हे असं नाही, मित्रांवरही फारसा विश्वास ठेवू नका, कारण जो तो त्याचा त्याच्या स्वार्थाचा विचार आजच्या घडीला करतोय. पण एक माझी प्रामाणिक इच्छा आहे की तुम्हाला जर का तुमच्या हक्काची नोकरी मिळवायची असेल तर तुम्हाला थोडंसं चतुर आणि चाणाक्ष राहावं लागेल, अभ्यास करावा लागेल आणि त्यासोबत काय काय या शिक्षक भरती संदर्भातली रोजची अपडेट आहे ती मिळवावी लागेल. तसं त्या बाबतीमध्ये मी तुम्हाला योग्य मार्गदर्शन 8 दिवस 10 दिवसातून करणारच आहे. तर हे करत असताना ते प्रेफरन्सेसचा अभ्यास त्या वहीमध्ये नोंदवून ठेवणे, हे सर्व कामाला तुम्ही सुरुवात करायची. आणि हे करत असताना पूर्ण दिवस त्या विचारात राहू नका, त्याच्यामुळे डिप्रेशनही येऊ शकतं. त्याचं कारण असं आहे, या 15 दिवसाच्या प्रोसेसमध्ये तुमचं माहिती मिळवण्याचं काम चालू ठेवायचं, पण आपला अभ्यासही चालू ठेवायचा. कारण जरी त्या जागा निश्चित केलेल्या असल्या तरी किती जागा येतील अजूनही शाश्वती नाही. निश्चितपणे 10,000 भरल्या जातील का 15,000च भरल्या जातील असं अधोरेखित सांगता येत नाही, कारण मी जिल्हा परिषद मध्ये असल्या कारणामुळे यावर्षी अतिरिक्त शिक्षकांचं प्रमाण जास्त आहे, त्याचं समायोजनाची प्रक्रिया होईल. ती समायोजनाची प्रक्रिया झाल्यानंतर निश्चित अशी आकडेवारी समोर येईल आणि मग खऱ्या अर्थानं भरतीला सुरुवात होईल. कदाचित 2-3 महिन्याचा कालावधी सुद्धा अजून पुढच्या प्रोसेसला लागू शकतो, पण निश्चितपणे सांगता येत नाही. पण खूप आशा ठेवायचा छान मार्क्स मिळालेल्या सर्व तरुण तरुणींना की तुम्हाला गुड मार्क्स आलेत ना, तुम्ही नक्की होणार. बघा, 2022 ला झालेली परीक्षा आणि त्याच्यानंतर आम्हाला 29 मे 2024 ला ऑर्डर मिळाली, साधारण 2 वर्ष लागले. तो जो मधला काळ असतो ना, तो खूप संघर्षाचा असतो. याचा अनुभव मी स्वतः घेतलाय. समाजातले आपले टोमणे असतील, कारण आम्ही जे सगळे 2022 मध्ये लागलेले लोक आहोत ते सर्व 30+ आहोत.
त्याच्यामुळे या बाकीच्यांचा अनुभव तुमच्या पाठीशी कसा आहे, मनाला स्थिरता देण्यासाठी असेल. कुठल्याही प्रकारे पॅनिक होऊ नका, मनावर ओझं आणायचं नाही, कारण तुम्हीच तुमचं मन हलकं करू शकतात. इतरांशी चर्चा करायची त्या संदर्भामध्ये, पण माहिती मिळवणं सोडायचं नाही. आणि पवित्र पोर्टलच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला कायम सांगतो, संयम ठेवावाच लागेल. संयमांती तुम्हाला जे नंतर मिळणार आहे तोच तुमचा सगळा बाकीचा जो संघर्ष आहे तो एका दिवसात पुसला जाईल. मग हे अलॉटमेंट झाल्यानंतर तुम्हाला प्रेफरन्स द्यायचे, मग ते प्रेफरन्स देताना तुमची वही कामात तुम्हाला पडेल. प्रेफरन्स दिल्यानंतरची प्रोसेस की निकाल लागणे, आणि निकाल लागल्यानंतर मग समुपदेशन होईल आणि समुपदेशनानंतर तुम्हाला ऑर्डर भेटेल आणि ऑर्डर भेटल्यानंतर तुम्ही शाळेवर खऱ्या अर्थाने रुजू होणार. अशा प्रकारची ही थोडीशी लेंदी प्रोसेस आहे. याला निश्चित किती कालावधी लागेल हे सांगता येणार नाही, पण ओव्हरऑल 120च्या वरती जे मार्क्स असतील ते जिल्हा परिषद असो, संस्था असो, कुठे ना कुठेतरी सिलेक्ट होतील अशी अपेक्षा मला आहे. आणि नक्कीच त्यांच्या मागचा अंधकार दूर व्हावा, त्यांच्या जीवनात या ऑर्डरच्या स्वरूपात प्रकाश निर्माण व्हावा या शुभेच्छाही त्यांना आहेत. काही अडचणी असतील तर युट्यूबच्या माध्यमातून आपण तशा प्रकारे त्यांच्याशी चर्चा संवाद साधणारच आहोत. पण या निमित्तानं एवढंच सांगेल, सर्टिफाय करण्याच्या अगोदर थोडासा अभ्यास करा, 4-5 दिवसानंतर सर्टिफाय करा, त्याची प्रिंट व्यवस्थित घ्या, त्याच्यानंतर तुमचा अभ्यासही चालू ठेवा साईडला, आणि ते झाल्यानंतर जिल्हा परिषदांची माहिती, संस्थांची माहिती ही कलेक्ट करा आणि ती एका नोटबुकमध्ये लिहा. बघा, खऱ्या अर्थाने हे पवित्र पोर्टल खरं पवित्रच आहे, कारण ते पवित्र पोर्टल नसतं. सूरज मांढरे साहेबांसारखे प्रामाणिक अधिकारी त्या ठिकाणी त्यावेळेला होते, आताही तशीच आहेत. तर त्यांच्यामुळेच आज एक रुपयाही न भरता माझ्या अभ्यासाच्या बळावर आज मी जिल्हा परिषदेमध्ये काम करतोय आणि तुम्हालाही तो दिवस येणार आहे. यासाठी संयम, अभ्यास आणि सर्व प्रकारची माहिती गोळा करणे आणि व्यवस्थित प्रत्येक टप्प्यावर अभ्यासपूर्ण माहिती देणे, कुठल्याही प्रकारची चुकी नाही. अशा प्रकारे काही जर चुकी झाली असेल तर पुन्हा एकदा त्या अनसर्टिफाय करायचं आणि परत सर्टिफाय करून व्यवस्थित प्रिंट काढायची. तर बघा, तुम्हाला या पुढच्या शिक्षण क्षेत्रामध्ये प्रवेश करण्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि नक्कीच आपली निवड जवळच्या जिल्ह्यात हो आणि हे ज्ञानदानाचं पवित्र कार्य करण्यासाठी परमेश्वर तुम्हाला संधी देवो एवढ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.